जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त Buldhana पोलीस दलाकडून मिशन परिवर्तन. तरुणाईमध्ये ड्रग्ज घेणं हे आजकाल ट्रेंड बनत चाललं आहे. स्वतःला कूल दाखवण्याच्या नादात तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणावर ड्रग्जचं सेवन वाढलंय. कोणत्याही व्यसनाचं सेवन करणं आरोग्यासाठी घातक ठरू शकते. दारू असो वा सिगारेट यांच्या सेवनामुळे जीवघेणे आजार होतात. याबाबत जागृती करण्यासाठी जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनाची सुरुवात करण्यात आली. या अनुषंगानं Buldhana जिल्हा पोलीस दलानं आज या संदर्भात जागर केलं. सहकार विद्या मंदिरात पत्रकार परिषदेत SP Nilesh तांबे यांनी मिशन परिवर्तनद्वारे अंमली पदार्थ विरोधात विविध कार्यक्रम टप्प्याटप्प्यानं राबवण्याचा निर्धार असल्याचं सांगितलं आहे. यावेळी Buldhana अर्बन परिवाराचे अध्यक्ष डॉक्टर सुकेश झंवर यांच्यासह पोलीस अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केले. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी विद्यार्थ्यांना देखील मार्गदर्शक सूचना दिल्या.
सर, आज जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन आहे आणि या दिनाच्या निमित्तानं पोलीस विभागाकडून ऑपरेशन परिवर्तन सुरुवात करण्यात आलेली आहे. काय नेमकं ऑपरेशन आहे, काय आव्हान असणार आहे?
निश्चितच आम्ही आज आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ दिवसच्या अनुषंगाने Buldhana जिल्हा पोलीस अधीक्षक या नात्याने तसंच संपूर्ण Buldhana जिल्हा पोलीस दलातर्फे आम्ही एक मिशन परिवर्तन हे सुरू केलेले आहे. मिशन परिवर्तन अंतर्गत prevention of this in drug abuse आणि इलिसिट ट्रॅफिकिंग, तसेच लीगल त्याच्यामध्ये लीगल इंटरव्हेन्शन आणि रिहॅबिलिटेशन पण याचा पार्ट राहील. डिफरंट डिफरंट NGOs आणि जे काही संस्था आहेत त्यांच्या मार्फतीने आम्ही त्यांना इन्व्हॉल्व करून जे काही ड्रग ॲडिक्ट झालेले लोक असतील त्यांचे देखील रिहॅब करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर असं आमचं ते मिशन परिवर्तन असणार आहे. आज रोजी आम्ही या विद्यार्थ्यांशी संवाद साधलेला आहे, त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे, कारण हेच विद्यार्थी उद्या चालून या आपल्या देशाचे पिल्लर राहणार आहे. तर या मिशनच्या अंतर्गत विविध कार्यक्रम आम्ही राबवणार आहोत वर्षभर आणि जास्तीत जास्त आमचा असा दृढ निश्चय आहे की कुठे पण ड्रग अब्यूज होणार नाही, इलिगल ट्रॅफिकिंग होणार नाही किंवा त्याचं सेवन कोणी करणार नाही, याच्यासाठी आम्ही दक्ष आहोत.